Nalasopara शहरात गणेश भक्तांनी गणपती बाप्पाचं आगमन मोठ्या थाटामाटात सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे नालासोपारा पूर्व अंबावाडी येथील श्री गणेश मित्र मंडळ हे नेहमीप्रमाणे 11 वर्षेपासून गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करून भक्तांसाठी भक्तिमय वातावरण निर्माण केले आहे. याही वर्षी मंडळाचा 12वा वर्ष असून नेहमीप्रमाणे आंबावाडीचा महाराजाचे स्वागत ढोल ताशाच्या गजरात, फटाक्याच्या आतिषबाजीनी आणि पारंपरिक नृत्य आणि गाण्यांनी करण्यात आला आहे. याही वर्षी बाप्पाची मनमोहक मूर्ती आणण्यात आणली आहे. बाप्पाच्या चेहऱ्यावर तेज, हातावर शस्त्र आणि आकर्षक वस्त्रांनी सजलेली मूर्ती सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. गणेश उत्सवा काळात बाप्पाचे स्थापना ते विसर्जनपर्यंत आयोजक कृपाशंकर तिवारी व त्यांचे सहकाऱ्यांकडून याही वर्षी मंडळातर्फे विविध धार्मिक पूजा अर्चना व सांस्कृतिक कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रम आयोजित करण्यात येत असल्याचे माहिती कृपाशंकर तिवारी यांनी दिली आहे. Bureau report, news junction TV, Nalasopara.